नमस्कार, आपणासोबत आहेत ह हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेब आहेत. तर काय सांगाल, इथल्या ता भूम तालुक्यातील शेतकऱ्यांना काय अंदाज सांगाल ब पुढील आठ दिवसामध्ये?
नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि मी आज भूम या ठिकाणी, भूम म्हणजे हे धाराशिव जिल्ह्यामधलं भूम तालुका आहे आणि भूम या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर राज्यामध्ये सुरुवातीला धाराशिव जिल्ह्यात या ह्या भागात आहे म्हणून धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे नऊ सप्टेंबर, उद्या दहा तारखेपर्यंत आणखी उद्याचे दिवस थोडं दिवसा ऊन पडणार आहे, पण अकरा तारखेपासून म्हणजे अकरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दरम्यान तुमच्या धाराशिव जिल्ह्यात काही काही ठिकाणी जोराचा पाऊस सुरू होणार आहे. म्हणजे अकरा तारखेपासूनच पाऊस सुरू होणार आहे, अकराला वाढणार आहे, बाराला आणखीन वाढणार आहे. तेरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दरम्यान मात्र काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे. म्हणून हे धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. हे झाला धाराशिव जिल्ह्यात, पण राज्यात देखील तुम्हाला सांगू इच्छितो की म्हणजे आता ह्या तेरा ते सतराच्या दरम्यान म्हणजे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि चौदा ते अठराच्या दरम्यान राज्यात सर्वदूरच पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. आणि त्याच्यानंतर हे पाऊस पश्चिम महाराष्ट्राकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूर या भागात जास्त असल्यामुळे कोल्हापूरकडे देखील नदी नाल्याला पूर येण्याची शक्यता आहे, म्हणून हे देखील सगळ्यांनी सतर्क राहण्याचे अंदाज घ्यायचा. आणि त्या भागामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये असल्यामुळं धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काही तळे आहेत, तर मोठे मोठे धरणं आहेत, तर त्या धरणातल्या जे नदी काठचे तर त्या शेतकऱ्यांनी सतर्क करायचं, कारण की काही काही ठिकाणी एका दिवस काय होऊ शकणार आहे की काही काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. अतिवृष्टी झाली तर वरून जर फ्लो आला तर तुम्हाला त्या धरणाचं पाणी सुटल्याच्या नंतर तुमच्या शेतातल्या पाईपलाईन मोटर वाहून जाण्याची शक्यता आहे, म्हणून हे अंदाज अगोदरच लक्षात घ्यायचा. तेरा तारखेच्या तुम्ही तुमच्या शेतातल्या अवजाराची तुम्ही काळजी घ्यायची. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.